मतं मिळवण्यासाठी जे काय आता रेवड्या वाटल्या जात आहेत हे सुद्धा चुकीचं आहे. महिलांची सेफ्टी, सुरक्षा हे खूप ऐरणीवर आज हा विषय आहे. मिळतायत ना, आम्ही घेतो, पण जे करायचं तेच करणार, की त्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली.
सभेच्या निवडणुका अवघ्या काही दिवसांवर येत आहेत आणि आता आपल्यासोबत माजी खासदार वंदनाताई चव्हाण आहेत. ताई, महाविकास आघाडीकडून एकूणच कशा पद्धतीने तयारी चालू आहे विधानसभा निवडणुकीची?
निश्चितपणे तुम्ही बघताय की जयंत पाटील साहेब असतील, अमोल कोल्हे साहेब असतील, त्याचप्रमाणे सुप्रियाताई सुळे असतील, हे ठिकठिकाणी जाऊन वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन लोकांना संबोधित करतायत. स्वतः पवार साहेब ठिकठिकाणी जात आहेत. आम्हाला सगळ्यांना ड्युटीज दिलेल्या आहेत. आता माझ्याकडे मॅनिफेस्टो, जाहीरनाम्याची ड्युटी दिली आहे, असं सगळ्यांना वाटून दिलेली आहे. लोकांमध्ये जनजागृती करणं की आत्ताचं सरकार जे करतंय हे किती चुकीचं आहे. महाराष्ट्र हे नेहमी अव्वल नंबरला राहिलेलं असं राज्य आहे, पण आपल्या राज्यातून उद्योग निघून जातात ही शोकांतिका आहे आणि आपले आत्ताचे राजकारणी काहीच बोलत नाहीत त्याच्यावर. तर ह्या पद्धतीने महाराष्ट्राने कधी विकास सो कॉल्ड असा पाहिला नाहीये, ते आपल्याला थोपावं लागेल. केवळ आणि केवळ मतं मिळवण्यासाठी जे काय आता रेवड्या वाटल्या जात आहेत हे सुद्धा चुकीचं आहे. महिलांचं शिक्षण, महिलांचं आरोग्य एवढंच नव्हे, सगळ्यात मोठं म्हणजे महिलांची सेफ्टी, सुरक्षा हे खूप ऐरणीवर आज हा विषय आहे. आपण बदलापूरची केस पाहिली, आपण वेस्ट बेंगॉलमध्ये काय झालं ते पाहिलं. या पद्धतीने जर महिलांवर अत्याचार होणार असतील तर त्यांच्या सेफ्टीबद्दल काय? नुसतं शिक्षण घेऊन चालत नाही, नुसते पैसे देऊन चालत नाही. सगळ्यात महत्वाचं आहे म्हणजे त्यांना सुरक्षा मिळाली पाहिजे आणि ते आज बिलकुल दिसत नाही. त्यामुळे मला खात्री आहे की महाराष्ट्राची जनता हे सगळं बघतीये, उघड्या डोळ्यांनी बघतीये आणि ज्यावेळेला इलेक्शन येईल त्यावेळेला ठोस उत्तर त्याला देते.
मात्र महायुतीकडून आपण पाहिलं तर लाडकी बहीण योजना, लाडका भाऊ योजना आणि आता वयोश्री योजनेची देखील घोषणा करण्यात आली, तर कुठेतरी महाविकास आघाडीला त्याचा मतांचा प्रभाव पडेल.
मला वाटतं महाराष्ट्राची जनता खूप शहाणी आहे. अनेक भगिनी मला भेटल्या ज्या म्हणतायत मिळतायत ना, आम्ही घेतो, पण जे करायचं तेच करणार. कारण जर महिलांना नुसते पैसे मिळणार असतील आणि सुरक्षा मिळणार नसेल त्याचा काहीच उपयोग नाही. आणि म्हणून सुरक्षा ही सगळ्यात ऐरणीवर असलेला इश्यू आहे, तो महिलांना मिळालाच पाहिजे.
आपण पाहिलं तर जम्मू काश्मीर आणि झारखंडच्या देखील विधानसभेच्या निवडणुका लागलेल्या आहेत, मात्र महाराष्ट्रातल्या अद्याप लागलेल्या नाही.
ऍब्सोल्युटली, त्याच्याबरोबर लागायला पाहिजे होती निवडणूक. महानगरपालिकेच्या निवडणुका गेले 2 वर्ष झाले तसेच पेंडिंग ठेवले. विधानसभा निवडणूक पेंडिंग ठेवायला काहीच गरज नव्हती. ह्याचाच अर्थ आहे की त्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे आणि किती आपण आता रेवड्या देऊन मतं विकतच घेतल्यासारखं आहे, घेऊ शकतो, ह्याची चढाओढ लागली आहे त्याची.
आपण महाराष्ट्रात सर्वात ज्वलंत प्रश्न बघितले तर मराठा आरक्षणाचा देखील आहे, त्याचा कुठेतरी प्रभाव पडेल का? आणि पडला तर महायुतीवरती पडेल की महाविकास आघाडीवरती, काय वाटतंय?
पण त्याच्यावर मी काय भाष्य करू शकत नाही, कारण कुठल्या पद्धतीने ते आंदोलन पुढे जाईल ह्याचा आज तरी अंदाज करता येत नाही.
आता विधानसभा निवडणुकीसाठी आपल्याकडून काय व्हिजन करण्यात येणार आहे, जनतेसाठी काय आपल्याकडून?
नाही, निश्चित लोकांचे खूप इश्यूज आहेत.
महिलांचे आहेत, पर्यावरणाचे आहेत, वाढती शहरीकरण ते आटोक्यात येत नाहीये, प्रत्येक शहरामध्ये पूर परिस्थिती निर्माण होते, या सगळ्यावर लक्ष देण्याची गरज आहे. पण आत्ताच सरकार हे केवळ लोकांना कसं इथून तिथून त्यांना किडनॅप करता येईल, त्यांना खोके कसे देता येतील ह्याच्यातच गुंग आहे. त्यामुळे खऱ्या अर्थाने विकास होतोय का, हा विकासच दिसत नाही, कारण ह्याच्यातच सगळे गुंग दिसतात. त्यामुळे लोकांना खऱ्या अर्थाने विकास पाहिजे, शिक्षण, आरोग्य. आरोग्याचं बघा, आज पुणे सारख्या शहरामध्ये हॉस्पिटलमध्ये जागा मिळत नाही, डेंग्यू चिकनगुनियाच्या केसेस एवढ्या वाढलेल्या आहेत. ही परिस्थिती ही लोकांना दिसतीये डोळ्यासमोर.
महाराष्ट्रातल्या किती जागा जिंकण्याचे तुमचे?
ते काय मी आता काहीच अंदाज बांधू शकत नाही. मॅक्सिमम करण्याचा आम्ही निश्चित प्रयत्न करू, लोकांपुढे आमची बाजू मांडू आणि I am sure लोक त्याला दाद देतील.
नक्कीच. एकूणच आपण पाहिलं की महायुतीच्या पायाखालची वाळू सरकली असं देखील त्यांनी सांगितलंय. मात्र महाविकास आघाडीकडून जे आहे ते बऱ्यापैकी आम्ही त्यांची कामं करू असं सांगण्यात येत आहे. स्नेहल निमगिरे, 5kmnews 4.